सदानका चालू आहे इकडं. बघितल्या बघितल्या हिच्याकडं कुरकुर आहे तर ही मालकीन झाली. तर हे तुम्हाला सांगतो, इकडं पिवड्या किती मागून नाही दिलं ग, नुसतं चिकलती या. आणि ही झाली मालकीन कुरकुऱ्याची. बघितले का? बघा आता कशी मजा होती. रडती खाती पण लागा तू तर काय अवघड आहे तुझं. रडती खाती पण. ए, तिचं काय घेतोय तो? काढला गाड्या मोबाईल. थांब थांब, मोबाईल काढला गाड्या म्हणून इज्जत घालवायला लागली आमची. उगा आम्ही बारके म्हणून आम्हाला इज्जत आहे का नाही? माणसाचं आहे ना शेवट आम्ही. हं, दे तिला थोडं थोडं दे कुरकुरा दे. इकडं मसाला कांदा भाजणं चालू आहे आपलं चुलीवचा. ठीक आहे असं. तू बारका आहे का? तुला चॉकलेट दिलेत ना? बा कशा खात्या त्या.